देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
आदर्श ग्रामपंचायत बहिरगाव मालपूरच्या वतीने गावातील सर्व माता भगिनींना आणि दुकानदारांना नम्र विनंती, आपल्या घरातील केर कचरा इतरत्र कुठेही टाकू नका, तो आपल्या घरासमोर येणाऱ्या घंटागाडीतच टाका.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल,
ग्रामपंचायतला सहकार्य करा, आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा.
आया घर से कचरा निकाल।
तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा, अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. ग्रामपंचायतीची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्रामपंचायतीत सहकार्य करा. स्वच्छ गाव सुंदर गाव, आदर्श बहिरगाव मालपूर.
देख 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 कचरा यूं न कहीं फेंक, देख मान भी जा बात मेरी, देख यूं न टाल.
अरे तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल,
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
आदर्श ग्रामपंचायत बहिरगाव मालपूरच्या वतीने गावातील सर्व माता भगिनींना आणि दुकानदारांना नम्र विनंती, आपल्या घरातील केर कचरा इतरत्र कुठेही टाकू नका, तो आपल्या घरासमोर येणाऱ्या घंटागाडीतच टाका.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी.
ग्रामपंचायतला सहकार्य करा, आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा, अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी.
तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल.
ग्रामपंचायतीची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्रामपंचायतीत सहकार्य करा. स्वच्छ गाव सुंदर गाव, आदर्श बहिरगाव मालपूर.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.